आज आमच्या मुली बहिणी जेव्हा रस्त्यावर गाडी घेऊन जातात गाडी बंद पडते अचानक बंद पडल्यामुळे काय प्रॉब्लेम होतो मागची येणारी गाडी जाऊन धडकावा काय प्रॉब्लेम व्हा त्या जीवाला धोका होतो या गोष्टीमुळे तर आम्ही ओला क्ळेस आम्ही ओला गाडी जेव्हा घेतल्या जेव्हा काहीतरी प्रॉब्लेम झाला जेव्हा आम्ही वर्क जातो गाडी घेऊन त्यावेळेस काय करतात की आम्हाला उडे उडी तिथे उत्तर देतात आमचं ऐकून घेत नाही आणि ज्यावेळेस आम्हाला म्हणतात की मी दोन दिवसात देतो चार दिवसात गाडी देतो असे महिना महिना झाले सहा सहा महिने झाले गाड्या तिथे उभ्या आमच्यावाला पण आम्हाला सर्व्हिस अजून परत ते द्यायला या त्यांच्याकडे पार्ट उपलब्ध आहे आणि विशेष मला सर्वच गोष्ट महत्वाची सांगायची म्हणजे जेव्हा आम्ही लोन करून गाडी घेतलेली लोनवाल्याने जेव्हा आमची जशी इन्क् इन्क्वरी केली होती तुमच्याकडे लोन होतो की नाही तुम्ही कमाई करतात की नाही तुमच्या घरात किती लोक काम करतात हा ही इन्क्वारी ओलाची का नाही केली मला प्रशासनाला एकच विनंती करायची आहे तर ही इन्क्वारी आहे शोरूम चालवण्याचं कंपन्या चालू करण्याचं तर आम्ही प्रशासनाला हा विचार हे करतो मला चार महिने झाले एक मिनिट यांना बोलू हा बोला प्रशासनाला माझा एकच प्रश्न आहे तर आम्ही हा ग्रीन झोन चालू करण्याचा प्रयत्न करतो तुमचा हा आता याच्यामध्ये आम्ही सहभागी पण झालो आहे साहेब तर हा हा जर उद्या नोंदव होता असं तर उद्या आम्ही जावं कोणा कर हे आज जे आंदोलन करण्याचं हे चालू आहे केवळ हा केवळ फक्त त्या इलेक्ट्रिक गाडीमुळं झालेला आहे ह्या ओला कंपनीमुळे झालेला आहे साहेब त्यासाठी आम्हाला मदत तुमची हवी सहकार्य हवं आहे सर आणि जास्तीत जास्त सर्व्हिस सेंटर ओपन हवा हीच विनंती मी सर्वांना करतो मला चार महिने झाले आहे गाडी घेऊन चार महिन्यामध्ये मी चार वेळेस स्टो करून गाडी आणलेली आहे चार महिन्यामध्ये त्यांना अजून माझ्या गाडीचा प्रॉब्लेम काय हे सुद्धा कळालं नाही त्या माझ्या माझी गाडी ऍक्च्युली चालूच होत नाहीये त्यांना विचारलं माझ्या गाडीचा प्रॉब्लेम काय त्यांना प्रॉब्लेम सुद्धा सांगता येत नाही आता चौथ्यांदा मी वीस दिवस झाले माझी गाडी लावून अजून त्यांनी गाडी खोललेली सुद्धा नाहीये आमचं म्हणणं एवढंच आहे की यांनी सध्याचा जो चालू सेल आहे तो सेल बंद करावा आणि ज्या गाड्या तिथे आहेत त्या सर्व गाड्या रिपेअर करून द्याव्या आणि त्या रिप्लेस करून द्याव्या सर्व्हिस सेंटरला की गाडीमध्ये काय प्रॉब्लेम होते आपण सांगतो एक आणि ते करतो ते गाडीमध्ये चलता चलता पार्किंग मोड हो येते गाडी मेन रोडवर बंद होते जर समजा गाडी रोडवर बंद झाली आणि धाडल लागत झाली तर पाठीमागचं वाहन येऊन झोपणार नाही का तुम्ही सांगा मी स्वतःच आपण वाचलेला आता काय म्हणणं तुमचं काय व्यवस्थित दुरुस्ती करावी आणि आम्हाला एक ते दोन दिवसात सर्विस द्यायची त्याची सर्व्हिस सेंटर जास्तीत जास्त चालू करण्यात यावं आहे आणि सर्वप्रथम जोपर्यंत या गोष्टी होत नाही तोपर्यंत नवीन गाड्यांसाठी शेल बंद ठेवा एवढी मी सरकारला विनंती करतो त्यांनी त्यांची पासिंग पासिंग थांबावी नवीन सेलसाठी पासिंग थांबावी जोपर्यंत जुन्या गाड्या रिपेअर होऊन कस्टमरला भेटत नाही तोपर्यंत आरबीआय रोडला विनंती आहे की त्यांनी नवीन पाशिंग थांबवावी त्याची कारण की त्यांनी सहा महिन्यापासून गाड्या वगैरे सगळे जे प्रॉब्लेम आहे ते तर सॉल्व्ह होतच नाही दुसरे पार्ट पण त्याच्यामुळे खराब होऊ लागले आपण घरी गाडी घेऊन एवढ्या जपून ठेवतो हे करतो हे बारस हे वारसा रोडवर किंवा कुठं पुढं गाडील्या Hola!